नमस्कार मित्रांनो, आपण महाराष्ट्रातल्या टॉपचे गोठे दाखवतो एकंदरीत, आणि एकंदरीत टॉपचे गोठे दाखवत असताना आपल्या सोलापूर जिल्ह्यातलं एक टॉपचं आणि नाद असणारं नाव पंढरपुरी म्हशीमधलं एक टॉपचं नाव, ज्यांच्याकडे म्हशी बघायच्या असेल तर खरं तर म्हशी बघाव्या तर हर्षल मालक गायकवाड यांच्या असाव्या.
नामांकित.
असं सोलापुरातलं एक नावाजलेलं नाव आणि पंढरपुरी म्हशीमध्ये म्हशी कशा असते त्या, काय असते त्या इत्यंभूत माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. आणि त्यांच्या खरं तर म्हशी बघायला आपल्याला गोट्यावर मिळणं हे खरं तर योगायोग आहे. जी म्हशीची पळण काय असते, म्हशी किती गरम असते त्या म्हशी या ठिकाणी बघायला मिळते त्या. आणि स्वतः हर्षल मालक आपल्या समोर आहेत आणि मालकाला त्यांच्या प्रत्येक म्हशीचं वैशिष्ट्य आणि एकंदरीत त्यांची म्हशी या व्यवसायात येण्याचा कल, पंढरपुरी म्हैस का आवडली, एकंदरीत या विषयावर त्यांच्याकडे आपण. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा एकदा.
हां, नमस्कार. माझं नाव हर्षल नागेश गायकवाड.
बर बर बर.
हं.
आज आपल्याकडं पंढरपुरी म्हशीचा नाद कस काय लागला?
पंढरपुरी म्हशीचा नाद म्हणजे आमच्या वडिलांपासून आम्हाला नाद आहे.
बर बर बर.
हां, पहिला आमच्या घरात एक गाय होती. गायपासून ही म्हशीचा गोठा उभा केला.
हा.
एका गाईवरून एवढा मोठा विश्व निर्माण केलं आहे, ते म्हणजे आमच्या आजोबाचे पुण्य आहे.
बर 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 बर.
हां, आणि आमच्या वडिलांचं नाव नागेश मालक गायकवाड.
बर बर.
हं.
आता ही पंढरपुरी म्हशी विस्तार काय कोणा कुठं आली, कशी आपल्याकडे पहिली म्हैस कुठली होती, किती म्हशीपासून सुरुवात केली आपण?
आम्ही पहिला 2 म्हशींपासून चालू केलं होतं.
बर बर. ती दोन म्हशी कुठल्या होत्या?
काका 2 म्हशी ते बाजारातून विकत घेतल्या होत्या आपण.
बाजारातून विकत घेतल्या होत्या.
हां हां, मग ते विकत घेतल्यानंतर त्यांची पैदास केलेली ही म्हणजे एकांतात एकाकडून आपण हल्या आणला होता, त्या हल्याची एवढी पैदास झालेली आहे.
बर बर बर. हा हा हा. बर बर.
हं.
हल्या कोणा कुठं आणला होता मूळ विस्तार?
मूळ विस्तार म्हणजे आपला डोईजोडेकडून आपण एक म्हैस लावून आणली होती.
बर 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 बर.
त्या म्हशीची ह्या हल्या आमच्या घरात तयार केल्या.
हा हा हा. देवबांना डोईजोडे.
देवबा यांना डोईजोडेकडून आपण म्हैस लावून आणली होती, त्याच्याकडून ही विस्तार तयार झालेला आहे.
हा. बर बर. मुळात देवबांना डोईजोडे सोलापुरातले एक फार मोठं नाव, त्यांच्या म्हशीचा विस्तार, त्या हाल्याची पैदास परत तुम्ही वाढवली.
हां. हं. हां, पैदास पैदास. हां,
बर, आता आपल्या गोट्यावर म्हशी किती आहेत एकंदरीत?
आता टोटल आहेत की इकडं इकडं दोन्ही मिळून 35-40 गुरं आहेत.
35-40 वर.
हां, लहान मोठे.
बर, आता आपण पळायला काय म्हशी नेताय का?
हां, नेतो की मी म्हशी पळायला.
बरं, आता तुमच्या वडिलाच्या काळात एखाद्या म्हशीनं नाव केलेलं, त्यावेळेस काय नाव पळायला केलेलं?
त्यावेळेस बानू होती, तुफान होते, परत हिरा होते.
बर बर. हा हा.
हां, मैना.
कुठं कुठं पळायला नेत होता?
आम्ही सगळीकडे नेत होतो पहिला, पण आता कालांतराप्रमाणे कुठं कुठं म्हणजे लॉकडाऊनपासून.
गर्दी वाढल्यामुळं. हा
हां, तर आता फक्त मर्याई चौक आणि आपलं शिवेलला बस, दुसरीकडे जास्त कुठं नाही.
हा. या दोन ठिकाणी.
जर कोणी आग्रह केला तर एखाद्या वेळेला कोणाचं मन मर्जी न मोडता आम्ही सगळ्याचा मान राखून कुठं बोलवेल तिथं आम्ही जातोय.
हा हा हा. बर बर. जातात. बर.
आता साधारण आपल्या गोट्यावर ज्या टॉपच्या म्हशी आहेत, आता आम्हाला थोडी म्हशी, प्रत्येक म्हशीबद्दल जरा माहिती सांगा.
हो, देतो की.
ही म्हैस काय आहे सांगा. ही पहिल्या गंमत आहे.
हिचं नाव गंमत आहे. हा,
बर बर. साधारण किती दिवसाची म्हैस आहे ही?
ही म्हैस आता साधारणतः असेल एक 4.5-5 वर्षाची म्हैस आहे.
बर बर बर.
हा, गंमत.
गंमत. बर, ही म्हैस समोरची सांगा आता.
ही वाघी, हिचं नाव वाघी.
हा, वाघी.
हा हा.
बर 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 बर.
आणि हिचं नाव आहे चंदन.
चंदन.
हा, हिचं नाव आहे भुरी.
बर. भुरी.
हा, हिचं नाव आहे पोपट.
बर बर. पोपट.
हा, हिचं नाव आहे सुंदर.
बर बर बर. सुंदर.
हा, ही बिजली,
हा हा. बिजली.
ही हुशार.
हा.
हिचं नाव पैलवान ठुलय.
पैलवान का बरं तुला?
हिचं नाव, हिचं कान आहे ना एका साईडला मुडपलेलं आहे, हे बघा इथं.
हा हा, मुडपलाय. होय होय होय.
हा, ते मुडपल्यामुळे त्याचं नाव पैलवान ठेवलंय आपण.
बर बर. ही पैलवान नावाची म्हैस बघू.
हा, हिचं नाव भुजंग आहे आणि ह्याला GPS लावलेला आहे आपण.
हा. GPS लावलाय.
Maharashtra तला मी एकमेव माणूस आहे की म्हशीला GPS लावून पळवलेला आहे.
हा. म्हशीला GPS लावून पळवलंय.
हा, GPS लावून पळवलं ह्याला.
बर बर. का बरं पळवलं आता सांगा जरा.
हा, हे GPS लावण्याचं कारण तुम्हाला सांगतो, ह्याची जी म्हणजे प्रकृती आहे असं कुठल्याच म्हशीत नाही.
हे GPS लावण्याचं कारण सांगा जरा. हा. बर बर.
हा, हिचा स्पीड म्हणा, हिची बघण्याची दृष्टिकोन म्हणा किंवा हिला बुजणं म्हणा, ह्याच्यासारखं हीच नाही कोणाचं.
हा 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 हा. बर, ही म्हैस आतापत्र कुठं कुठं पळवाय?
अनेक लोक मला स्वतः म्हणले की असली म्हैसच आम्ही बघितली ना आतापर्यंत.
हा. बर.
हा,
GPS लावण्याचं कारण काय? लोक गाड्याला लावते ती, ह्याला लावते ती.
GPS लावण्याचं हा माझं कारण सांगतो तुम्हाला, मुळात कारण सांगतो.
हा
हिचा वेग जे आहे ना, ती जर एकदा आपल्या हातून जर निसटून जर गेली तर परत ही सापडायची मुश्किल आहे.
हा हा. बर,
8 ते 10 दिवस सापडत नाही म्हैस, सापडतच नाही, किती बी हुडका.
सापडतच नाही. बर.
मी अक्षरशः हागलूरला लय वेळा घडलेत.
असा किस्सा काय घडला का आपल्या बाबतीत? सांगा की आम्हाला किस्सा.
सगळ्यात पहिला नेलतो ह्याला मार्डीला, आपले गोटुबाश रोडगे यांच्या इथं नेलतो म्हशी पळवायला.
हा हा
तिथं नेलो तेव्हा लहान होतं रेडी, आणि बुजल्यामुळं ती अंधारात जी पळून गेलं ते मला चौथ्या दिवशी गावलं त्यांच्यापाशी, आणि त्यांनीच पकडून आम्हाला दिलं.
हा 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 हा. बर बर. चौथे.
हा, म्हणजे आणि परत हागलूरला पण पळवायला नेलतो.
बर बर बर. हागलूरला. हा हा.
8 दिवस रोज फिरत होती पोरायला हुडकत, तरी सापडलं नाही.
बर.
शेवटी देवाच्या कृपेनं आम्ही बास करून टाकलं होतं, वैतागून सोडून टाकलं होतं ह्याचा विषय.
हा.
अख्खा गाव म्हणत होतं असलं काय ठेवलंय त्या म्हशीत, आपल्याला माहिती आहे आपली वस्तू काय आहे, म्हणून आम्ही रात्रंदिवस हुडकत होतो त्याला.
बर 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 बर. काय आहे ती, बरोबर. हा हा हा.
पण शेवटी कुठं तर आपण पुण्य केले म्हणून आपल्याला सापडलं ते.
बर बर.
हा, ज्या दिवशी सापडलं त्या दिवशी त्याला जीपीएस लावून टाकलं.
बर.
हा,
परत जीपीएस लावल्यावर कुठं पळायला नेलती का
परत सगळीकडे नेलतं, जीपीएस लावून देखील नेलतो, यार्डात नेलतं, सोलापूरच्या मार्केट यार्डात नेलतं.
परत? हा हा
आणि दुसरी गोष्ट म्हणताना आपले ह्याच्यापाशी नवी पेठमध्ये पण नेलतं, परत गोटुबाश रोडगे यांच्या इथं नेलतं.
हा हा हा.
हा
मग परत जीपीएस लावल्यावर मला काय विचारायचं, पळाली तर जीपीएस वर सापडायला लागली का?
हा, सापडते की जीपीएस वर, म्हणजे 10 जणांच्या मोबाईलला कनेक्ट आपला.
हा हा. बर बर बर.
आणि जरी आपल्या हातून निसटून गेली तरी ती जीपीएस वर आपल्याला कळते की कुठं आहे.
हा. गावते.
हा, गावते.
इतिहासात हे फार मोठं आधुनिकते बदल, म्हणजे आपण जे म्हणतोय ना की म्हशीवाली लोक म्हणजे असे असतात तसे असतात, ते टेक्निकचा उपयोग घेत नाही.
हा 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 हम्म हा
हे आपल्याला हर्षल मालकाच्या माध्यमातून म्हशीला जीपीएस लावणारा वेगळा वाघ बघायला मिळालेला आहे.
हा
आणि खरं तर तुम्ही फार मोठं क्रांतीचं पाऊल टाकलंय म्हशी क्षेत्रातलं.
हम्म.
म्हशीला म्हणजे एखादा म्हैस सुटली काही पळते, मग त्याला म्हणजे जीपीएस बघा.
पकडून आणायचं काम म्हणजे जीपीएस. आणि तिचं नाव जसं जीपीएस पाडलंय ते भुजंग नावच संपलं आणि जीपीएस कोण आहे हे बघायसाठी हजार हजार लोक तटतेत बघण्यासाठी.
हा हा. बर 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 बर
हा, बघण्यासाठी की ही म्हैस कसली आहे बघण्यासाठी.
बर बर.
म्हशी आपण कुठेही पळवायला नेलो आता ह्याच्या पुढं तर जीपीएस कुठं आहे पहिलं ही हुडकतात लोक.
हा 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 हा. बर बर बर.
हा,
बघा, हे असणारे फार मोठे हर्षल मालकाने म्हणजे तरुण पोरं, मी जी आपला जे पंढरपूर वादळवाट 55 सत्याचं चॅनल जे काम करतोय की तरुण पोरांनी यात उतरलं पाहिजे. आणि तरुण पोराच्या जे आता जे आहे, जे आयडिया आहे त्या ते फार फार भयान कल्पना आहेत त्यांच्या. आणि हर्षल मालकाच्या माध्यमातून हे जीपीएस म्हैस आणि जीपीएस ट्रॅकर लावून असणारे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. मला पुढील बोरी म्हशी सांगा आम्हाला.
हिचं नाव लैलान मजनू ठेवलंय.
दोघीच लैलान मजनू.
हा, ह्याचं कारण सांगतो तुम्हाला, ही दोघं एकामेकाला सोडून राहत नाहीत.
बर, काय कारण आहे लैलान मजनू? असं पण असतंय का?
पळवायला बी नेलं तर संगच आणि म्हशीत सोडलं तर बी संगच.
हा.
आता बी सोडतो, तुम्हाला दाखवतो, दोघं एकामेकाला सोडून हलत नाहीत.
बर बर. काय वैशिष्ट्य एवढं लहानपणापासून आहे ते?
लहानपणापासून ती दोघं सांभाळ्यात, इकडे लहानपणापासून ही काळीन भोरी दोन सांभाळ्यात.
हा.
हा
बर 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 बर. लैला आणि मजनू खरं तर फार फेमस जोड्या असतात, त्यापैकी हर्षल मालकांच्या ही एक जोड आहे, लैला आणि मजनू.
हा हं ही एक जोड
बघू शकताय, म्हणजे एकदा जीव जडला एखाद्या माणसावर किंवा जनावरावर. आता माणसाचं कसं, एखाद्या माणसाला त्या दोस्ताशिवाय करमत नाही, जसं तुम्हाला आमच्या उमेश रणपिशेवर करमत नाही आणि रणपिशेला बिन गायकवाड मालकाशिवाय करमत नाही, तशी तुमची लैला मजनूची जोडी या ठिकाणी.
हाय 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 करमत नाही. हं.
आणि तुम्ही परत ही लहान विस्तार पैदा केलाय का?
हा हा हा
ही असणारी ही बघा, ही नवीन आता परत दुसरी लैला मजनूची तयारी केली आहे.
हा,
हिचं आता काय नाव ठेवलंय?
हिचं नाव सरदार आहे, तिचं नाव भुजंग आहे.
हा, तिचं नाव भुजंग ठेवलंय का? बघा, हे सरदार आणि भुजंग नावाच्या दोन असणाऱ्या इरसाल रेड्या एक नंबर ठेवलेले आहेत. आणि पुढं आपला हे मूळ विस्तार ज्याच्यामुळे वाढत आहे हे असणार काय याचं नाव आपलं?
कांच्या ठुला आहे नाव.
कांचा. बर बर बर. कांचा म्हणजे संजय दत्त पिक्चर मधला कांचा.
हा हा हा.
बर बर बर. कांच्यासारखा दिसणारा हा खरंच कांचा आहे. आणि बघा, अतिशय रुबाबदार दिसायला एकदम देखणा, म्हणजे पैदास कशी असावी याचं हे जिवंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं.
साहेब, याचं वैशिष्ट्य कसं आहे, पळाला बी तेवढाच गुलाम आहे, टकरीला पण तेवढाच गुलाम आहे.
हा, बर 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 बर.
हा, आणि माणूस ओळखायला बी तेवढाच गुलाम आहे.
करंट आणि पारा थांबतच नाही.
नाही थांबत. ह्याला कितीही गुरात घालू द्या, आपली गुरु कुठे सगळी गुरु घेऊन येणार मागायला.
हा, बर. एवढा हुशार आहे, हुशारपणाला तेवढाच हुशार आहे.
हा, हुशार तेवढा, टकरीच्या बाबतीत तेवढा, गाडी मागं पळणार, हा, सगळ्या गोष्टीने चांगला.
हा हा हा. बर बर बर
हा,
तू दाखव.
बर बर. हे आता असणारे आपण नागेश मालकांच्या घोंगडा आहे, लावायला चालू आहे. त्यातलं हे वाघाया पिंजऱ्यात हे कमी काम आहे, हे म्हणून बसतो आम्ही.
इकडं.
वास वास वास
ए एवढे ए अरे ठुंड ठुंड.
हे म्हणजे खरंच बघा काय.
ऐ ऐ ऐ.
अरे अरे अरे
आता ही म्हैशी सांगा आम्हाला, ही काय, हिचं नाव काय?
ह्या म्हशीचं नाव उडान.
उडान. बर बर बर. उडान किती वेळ त्याचे ही?
हे आता तिसऱ्या इथाच्या.
बर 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 बर
तिसऱ्या इथाच्या.
अरे अरे
बर बर. ही आपल्यापाशी असणारी उडान. तिच्या पुढली सांगा.
हिच्या पुढचे तुफान.
तुफान.
हा ऐ तुफान.
बर बर.
अरे अरे अरे
हे असणार
हिचं नाव बानू.
बानू.
हा अरे अरे.
अरे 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 अरे
बर. हे असणाऱ्या
अरे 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 अरे
हिचं नाव बाली.
अरे हो अरे अरे.
अरे आई घाली त्या म्हशी. अरे
ए वागी का मत लगी,
घाल इथं घाल.
ए वागी का मत लगी, इथं नाही.
काय करा तुम्ही टेन्शन.
तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा साहेब, काढा आता.
बाहेर निघून थांबा, एकूण काढतो.
हा एक मिनिट साहेब. ए दाखव रे.
हा हे कोणतं काढा. हिची शिंग असल्यामुळे ही मारतील आई घाली.
बोकाचे ते आवाज काढ.
भोंगा तिथं का?
सगळे बोकाळते ते गुरं, सगळीच बोकाळते, एक बी ठेवत नाही.
आवाज वाघाच्या डरकाळ्यासारखा आवाज असताना गायकवाड मला यात्रांच्या गोट्यावरून निघतोय. खरं तर
बस रे, बस.
बस रे बस.
तिकडे जा.
हे असणारे आपण मालक आता
हां,
नाही नाही, इकडे नको, ही मारेल,
इकडं नको.
नाही नाही, मी आहे की थांबतो की.
मुंडी मारेल तुम्हाला.
हा येतो थांब.
नाही मारत नाही, ही बोंडी मारत नाही.
मालक आता
आता त्या माहिती.
हां
पंढरपुरी म्हशीचा आपल्या एकंदरीत गोठा बघितला, एवढ्या गरम रक्ताच्या म्हशी बघितल्या.
बर.
बरं आता मला थोडं काय विचारायचं, इथं डेली रुटीन कसं असतंय? सकाळी उठल्यापासून ह्यांना खाऊ काय घालताय?
सकाळी 6ला उठणे, शेण झाडलोट करणे आणि प्रत्येक म्हशीला एक एक टोपलं कुट्टी टाकणे.
बर. हा हा हा. कुट्टी. हा हा
कुट्टी संग भुस्सा असतो, परत आपला पेंड असतो, परत कळणा, हे सगळं रोजचं टाकून आम्ही खुराक टाकून धार काढत असतो रोज सकाळी संध्याकाळ.
हा. बर बर. आता सरासरी आपल्याकडे जवळजवळ एवढ्या म्हशीच्या आता दूध, मला काय म्हणा दुधाच्या बाबतीत खूप जरा चर्चा आहे.
हां हां,
दूध साधारण किती निघतं आपल्या एका म्हशीला? म्हणजे जास्तीत जास्त आतापर्यंत कुठल्या म्हशीने जादा दूध दिले आपल्या इथं
6.5-7 लिटर दूध निघते एका टायमाला.
एका टायमाचं? बर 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 बर.
हां, आता सध्याला तर ही म्हैस एवढी बारकी दिसते, हां दिसायला एवढी बारीक आहे.
का पंढरपुरी दिसायला? हा हा.
आता सध्याला पण 10 लिटरच्या खाली दूध नाही हिला.
दोन टायमाचं.
हा, दोन्ही टायमाच आहे.
बर बर बर. हे बघू शकताय, म्हणजे पंढरपुरी लोकांचं म्हणणं असतं की म्हैस दूध देत नाही, दूध देत नाही. आता ही समोरची
खाऊ घातलं तर दूध किती बी निघतंय, खुराक घालेल तसं निघतंय.
किती बी निघतंय. हा हा हा. आता हे सगळ्यात महत्वाचं आपल्याला त्यांनी सांगितलं. मला आता 2-3 प्रश्न आता शेवटचं आहेत बरं का.
बर, अलीकडे आली.
आता तुम्ही दुधाच्या बाबतीत तर सांगितलेलं आहे की आम्हाला दूध तर तुम्ही सांगितलं की जवळजवळ 6.5-7 पर्यंत एक टायमाला दूध काढताय तुम्ही गोट्यावरनं.
हां बर. हां
आता हे फार मोठा आपल्याकडून दुधाच्या बाबतीतला विषय क्लिअर झाला की आपण स्वतः साक्षात आज हीच म्हैस 10 लिटर आपल्याकडे सांभाळण्यावर देते, जशी सांभाळली तशी दूध मिळणार तुम्हाला.
हां हां हां. हम्म
मला यापुढे जाऊन काय विचारायचं आहे की आता तरुण पोरं पंढरपुरी पोराशींना म्हशीचा नाद लागलाय.
हम्म
आता तुम्ही तरुण आहात, मी चॅनलवाला तरुण आहे.
हम्म हम्म.
आता तरुण माणसाला या पंढरपुरी म्हशीत येत असताना की म्हशी कशा असल्या पाहिजे, पारख म्हशी घेताना कशा घेतल्या पाहिजे?
हां, म्हशीचे पारख तर पूर्ण जातीवंत केली पाहिजे.
बर. हा, जातीवंत म्हैस कशी ओळखायची?
जातीवंत म्हणताना
हा
शिंग, तोंड, तिची पाय बारीक, शिंग चांगले पाहिजे, गोल.
हा. शिंग कसं असलं पाहिजे? हा, गच्च्यात नो.
हां, गच्यातून गोल पाहिजे व्यवस्थित, लहानपणापासून मोठी शिंग पाहिजे तिला, म्हणजे आपल्याला बघितलं की तिला अट्रॅक्ट झालं पाहिजे.
हा हा. बर बर बर. हा हा हा.
ही परफेक्ट आहे म्हैस. हां, म्हशीचं तोंड सगळ्यात सरळ पाहिजे, म्हशीचे डोळे व्यवस्थित पाहिजे, सगळं सड बिड सगळे व्यवस्थित असल्यानंतर ते पंढरपुरी आपण म्हणला जातो.
बर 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 बर. हा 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 हा.
बर बर.
हां.
आता मला अजून एक प्रश्न पडलाय की आता आता तुम्ही सांगितलं की म्हशी अशा असल्या पाहिजे किंवा अशा म्हशी घेतल्या पाहिजे, तुम्ही पारख सांगितली. आता म्हशी जर घ्यायच्या म्हणलं, आता तुमच्याकडे काय विक्रीसाठी ठेवता, वासरं काय करता, हे थोडं सांगा आम्हाला.
मी विक्रीसाठी काय ठेवत नाही, पण आणि मी बाहेरून कधी घेत नाही.
बर बर. हा
जे जे काय असेल लहानपणापासून घरातून विस्तार तयार करणार.
हा. हम्म.
हां, आपली पहिल्यापासून खासियत आहे एक, जसं आपण पहिली म्हैस विकत आणली आहे तसं आपण धंद्यासाठी म्हशी बाहेरून आणतो विकत, पण जे पळायसाठी जे घरात तयार करतो ते घरात मूळ इस्तार तयार करून त्याला पळवायचा, तर ते खरा इस्तार.
बर, आपलाच विस्तार. हा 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 हा. बरोबर बरोबर.
तुम्ही 10 लाखाची आणा किंवा 50 लाखाची आणा, त्याच्यासमोर फिक्की आहे ती.
हा हा हा. ठीक आहे.
हां,
बर बर. आता मग घेणाऱ्या माणसाला काय म्हणजे वासरं ही जी काय करता आपण साधारण?
मी जवळची कुणी असू द्या, मी एक रुपया न घेता कोणाला बी वासरू असंच देतो फुकट.
हम्म हम्म. देताय.
हां
बर बर. आयला खरं मोठं मन आहे राव.
हां, नाही नाही,
माणसं वासरं एवढ्याला ऐकते ते तेवढ्याला ऐकते ते ऐकून आहे आम्ही.
दुसऱ्यांचं वेगळं आहे आणि आपलं वेगळं आहे.
हा हा हा.
आपण शोक म्हणून म्हशी सांभाळ्यात, आपण धंदा किंवा ही म्हणून आपण म्हशी सांभाळ्या नाही, शोक म्हणून फक्त.
खरं तर हा हा. बर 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 बर.
हां,
हे नागेश मालक गायकवाड यांचे सुपुत्र हर्षल मालक गायकवाड. खरं तर ती माणसं तर दानशूर होतीच, यांचे वडील असतील, पण ही आताची पोरं सुद्धा किती मोठ्या मनाची बघण्यासारखी गोष्ट आहे. कारण कोण कोणाच्या हातात लेकराच्या हातात 10 रुपये देत नाहीत. आज हर्षल मालकाने खरं तर फार मोठं म्हणजे आज धाडस दाखवत असताना की तरुण पोरं उतरत असताना मोठ्या मनानं सांगितलं की त्यांनी आवर्जून कुणा गोट्यावर हे ऐकायला मिळत नाही. आज लोक पैशाच्या मागे लागलेत, पण हर्षल मालकांना नाद करणाऱ्या लोकांसाठी आवर्जून सांगितलं की वासरं आपण तशीच देतो. म्हणजे ही काय साधी गोष्ट नाहीये. खरं तर वासराची किंमत त्यांच्या अगणित असते. म्हैस येल्या का किती किंमत होईल काय सांगता येत नसते. पण तुमच्यासारख्या या दिलदार वाघाचं कौतुक निश्चित आम्हाला आहे. हर्षल मालक, आपलं पंढरपूर क्षेत्रातलं एवढा युवा तरुण वर्ग आणि एकीकडं खरं तर नोकरी नाही ही नाही म्हणून बसणारी एकीकडे पिढी आहे आणि आपल्यासारखा तरुण सगळी परिस्थिती गबरगंड सगळ्या गोष्टी शोक निवांत कितीतरी दिवस एसी मधून बाहेर निघणार एवढी मोठी परिस्थिती आहे आपली.
तुम्हाला एक सांगायचं म्हणजे दादा, आम्ही गावाला एकही दिवस कुठं गेलो मी एका दिवसात रिटर्न येतो.
हा हा हा. बर.
जर मला कदाचित कुठं बाहेर गेलो गावी, मी 100% मला मी ज्या दिवशी इथं सोलापूरला येतोय, नुसतं माझ्या गुरांकडे जरी मी असं बघितलो ना, माझं मन प्रसन्न होऊन जात आहे.
हा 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 हा. म्हणजे ही इस्टेट खरी तुमची.
हा, इस्टेट आपली खरी इथून चालू झाली.
हा हा.
हा, वडिलांपासून जे चालू झालं दूध धंदा, हा, आणि तेव्हापासून आपल्याला पहिल्यापासून हे म्हशीचा नाद आहे लहानपणापासून.
म्हणजे हा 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 हा. हम्म. म्हणजे ही लक्ष्मी आहे तुमची.
ही लक्ष्मी म्हणजे ह्याच्यापासूनच आपल्याला एवढं मोठं विश्व निर्माण झालंय, वैभव ह्याच्यामुळेच उभारलंय एवढं मोठं.
वैभव. बर बर बर. बघा ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे की पंढरपुरी म्हशीमधून मोठं मन लागतं हे असं म्हणायला सुद्धा. आज एवढ्या मोठ्या म्हशी सांभाळत असताना आणि लोकांपुढे फार आता आपला तर आदर्श निर्माण झाला की म्हशी क्षेत्रातलं आपण फार मोठं काम आहे.
आणि ह्या म्हशीचं कौतुक म्हणजे आपण कुठेही नेलं, बाहेरच्या लोकांची रिक्वायरमेंट असते की म्हशी तुमच्या आवर्जून इथं आल्याच पाहिजे, म्हशी तुमच्या घेऊन या.
आणि हा हम्म बर हा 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 बर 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 बर
आणि त्याच्यामुळे आपण कोणाचाही मान न तोडता मान सन्मानानं आपण त्याच्यापाशी घेऊन जातो.
हम्म हम्म बर बर.
हां,
युवकांचे आदर्श.
म्हणजे आपल्यापाशी कसं आहे, आपला एक ब्रँड आहे.
हम्म बर बर बर.
आपण लोक काय करतात, स्वतःचा ब्रँड दाखवतात, आपण स्वतः दाखवत नाही.
हा
आपल्या समोर आजूबाजूची सगळी जी पब्लिक आहे ती सांगते आपल्याला की म्हशी कुणाचे ब्रँड आहे, ती खरं पाहिजे.
हा बर बर. हा हा हा.
तुम्ही लोकांनी म्हणजे लोकांचं कसं आहे, स्वतः गुणगान गायचं तसलं आपल्याला पटत नाही.
हम्म बर.
जगाने नाव घेतलं पाहिजे.
जगाने नाव घेतलं पाहिजे, आपण आपलं नाव कौतुक केलं नाही पाहिजे, जगानं कौतुक केलं पाहिजे.
हा हा हा. बरोबर आहे. बर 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 बर.
हां,
बघा, हे हर्षल मालक गायकवाड आपण आज खरं तर त्यांच्या गोट्यावर एवढा फार मोठा प्रदीर्घ युवा वर्ग आज म्हशी पंढरपूरकडे वळतो, हे कौतुकाची गोष्ट आहे. आणि युवा वर्गाने हा हम्म
ज्या दिवशी आपण म्हशी पळवायला घेऊन जाईल त्या दिवशी नाही नाही म्हणलं तरी 200-250 पोरं नुसतं म्हशी मागं असतात आपल्या.
हम्म बर
हा, 200-250 पोरं असतात.
बर बर बर.
आणि मला जे युवा म्हणजे युवा पिढी जी आहे, आता मी पण युवाच आहे, माझ्यासोबतची जेवढी माझी मित्र कंपनी म्हणा किंवा NG प्रतिष्ठानमधले जेवढे पण माझे मित्र आहेत सगळे, म्हणजे वडिलांचे मित्र म्हणा, माझे काका लोक हे ते पूर्ण त्यांचा मला पूर्ण सपोर्ट आहे ह्या बाबतीत.
हम्म हम्म हा हम्म बर.
आणि मला नवीन नवीन आधुनिक पद्धत देतात की आपण आता मी परवा मी म्हशी पळवायला घेऊन गेलतो यार्डात, मार्केट यार्डात.
हम्म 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 हा
त्यावेळेस मला आधुनिक पद्धत सांगितले पोरांनी की आपण पहिला घोड्यावर एंट्री मारू.
हम्म हा हा हा
हा, घोड्यावर एंट्री मारू. मग मी आपल्या पोरांचं ऐकलं, म्हणलं नको रे, आपण तसलं कधी केलं नाही.
हम्म
तरी म्हणले नाही अण्णा, तुम्ही फक्त बसा, आम्ही करतो सगळं.
हम्म हा हा
ते काय केले, घोडा आणले, घोड्यावर एंट्री मारली.
हम्म
कमीत कमी एक महिनाभर मला लोक म्हणत होते, तुम्ही गायकवाड, तुम्ही हर्षलांना तुम्ही लय वेगळे केले, काय तर हटके केले.
हम्म हा हम्म हम्म हम्म
आणि आता आपण जे करणार आहे इथून पुढं ते हटके जे करणार आहे ते पूर्ण Maharashtra त कोण केलं नसेल असं मी करून दाखवणार आहे आणि करणार आहे मी.
ज्या ज्या वेळेस पंढरपुरी म्हशीचं नाव निघेल त्या त्यावेळेस असणारे हर्षल मालकाचं कौतुक आहे. आणि एक नव्यान गोष्ट शिकायला मिळाली.
त्यांचं नाद आणि जिद्द पावर.
राजाभाऊ काय सांगताल हर्षल मालकाबद्दल, सांगा एवढ्या वयातला आता जरा.
दादा, तुमच्या माध्यमातून आज लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी ही हर्षल गायकवाड यांना मिळाली, त्याबद्दल तुमच्या चॅनलचा मी पहिल्यांदा आभार मानतो.
हा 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 हम्म
आणि जी जिद्द आणि चिकाटी आता त्यांच्या शब्दातून तुम्ही स्वतः ऐकलेलं आहे.
स्वतः ऐकले. हो हो हो.
तर ही जिद्द आणि
सांगा की, सांगा.
इकडे या, इकडे या.
चिकाटी ही आजच्या युवा वर्गासाठी
हम्म.
ये राजभाऊ.
प्रेरणादायी आहे आणि प्रेरणादायी ठरणार आहे, ठरले सुद्धा समजा.
हा हा हा. बर बर बर.
आज NG प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांच्या माध्यमातून प्रसाद वाटप आणि फार काही उपक्रम ते राबवतात, सामाजिक उपक्रम राबवतात आणि गोरगरिबाचे वह्या वाटप, पुस्तक वाटप असले कार्यक्रम ते काय त्यांनी नेहमीच करतात.
हा. सामाजिक उपक्रम. हम्म हम्म. मोठे दानशूर व्यक्तिमत्व आहे ती.
आणि हो, दानशूर व्यक्तिमत्व आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि तसेच आज त्यांना काय गरज नाही ह्या गुराची,
हा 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 हा.
पण ह्या गुराच्या माध्यमातून आज हा ज्यांनी काय त्यांनी कमवलेला आहे, विश्व निर्माण केलेलं आहे, हे पूर्णपणे ह्या पंढरपुरीच्या जातीच्या म्हशीच्या पासून तयार केलेलं आहे.
हम्म. हा. म्हशीच्या. हम्म.
त्यामुळे त्यांनी आजपर्यंत सुद्धा शेण घाण, त्यांचे पप्पा हे तर काय बारके आहेत आमच्यासमोर, ह्यांचे पप्पा सुद्धा अजून सुद्धा स्टार्च कपडे काढून शेण घाण काढतात.
सर हा हा. बर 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 बर.
म्हणजे ही माझी लक्ष्मी आहे.
हा हा हा.
हे त्यांनी महत्वाचा विषय आणि महत्वाचं म्हणजे दाखवून दिलं की ही आपल्या स्वतःची ह्याच्यामुळं आपलं वैभव वाढलेलं आहे, ही लाजू नये.
सांग. हम्म हम्म. सगळं. हम्म हम्म हम्म. बरोबर आहे, ह्याला लाजलं नाही पाहिजे.
हा हा
रणपिसे मालक, आज तुमच्यामुळे तर इथं येण्याचा योग आला आम्हाला. आज तुम्ही एवढं मोठं नाव, एवढं मोठं, खरं तर आपण आज सोशल मीडियाचं जग आहे आणि ह्या लोकांचं तर फार मोठं नाव झालेलंच आहे, काय विषयच नाही आहे. पण अजून सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुणांना हे फार आता इथून पुढे जे आपला चॅनल बघणार आहे त्यांच्यासाठी तर फार महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची तुम्ही काय दाखवलं मला खरंच तुमचं आज, म्हणजे मी महाराष्ट्रभर फिरलो, महाराष्ट्राच्या बाहेर गुलबर्ग्याला गेलो, विजापूरला गेलो, बऱ्याच ठिकाणी फिरलो, पण ही वेगळा माणूस काय दाखवलं तर GPS लावणारा माणूस सापडला आपल्याला आज. म्हणजे ही विज्ञानाची क्रांती केली, विज्ञान आणि म्हशीची जोड दिली, म्हणजे हे कुठंतरी फार मोठी गोष्ट आहे. म्हशी क्षेत्रातली म्हशीला GPS लावणारा अवलिया ही साधी गोष्ट नाहीये. सांगा जरा आम्हाला रणपिसे, तुम्ही हर्षल मालका बाबतीत थोड्या काय गोष्टी सांगा आम्हाला, किंवा गायकवाड कुटुंबियाच्या बाबतीत सांगा.
गायकवाड कुटुंब असं आहे, कुणी जरी आलं कुठलाच माणूस नाराज होत नाही.
हा हा. बर बर बर.
तुमची कसली संकट, कसली अडचण असू द्या, कुठल्याही क्षेत्रात कशी जाईल.
बर. मला म्हशी क्षेत्रातलं एक दोन सांगा सोलापूर जिल्ह्यातलं आपल्या एकंदरीत.
आता मालकांचं कसं आहे, आता हे तर गुरं आहेत, अजून ह्यांचे जर तसं बघायला गेलं मालकांचं तर सर्वांची जर गुळं ह्यांची मिळवली मिसळली, म्हशी जर सगळ्यांच्या एक केल्या तर एक 300 म्हैस होईल यांची.
हा. हम्म. हा. हा. बर बर बर.
हा, ह्यांची वैयक्तिक काका लोकांची जर मिक्स केल्या,
काकांचे
हा.
म्हणजे सर्वांचं जेवढं गायकवाड परिवार आहे
भावाचे
हा.
सर्वांचा हाच धंदा आहे. आणि इथूनच बरकत चालू झाली किंवा लक्ष्मी लाभली म्हणा, इथूनच सगळ्यांचं असं म्हणजे ह्यांचं उदरनिर्वाह
बर. हा हा हा.
वैभव.
चालू झाला आणि एवढं मोठं विश्व निर्माण झालंय की आज असं आहे की आम्ही सुद्धा स्वतः ह्यांच्या जीवावर जगतो.
हम्म हम्म. हम्म. बर बर बर. तुम्ही ते किस्सा सांगितले की म्हशी पळवायला काय अडचण आली तर काय म्हणत होता की तुम्ही?
हा, आणि कसं आहे, मालकांचं स्वतःचा सदर असते मर्यादा चौकाचं, म्हणजे मालक एक आमचं दैवत असल्याने मालकाशिवाय आमच्या इथला पत्ता झालत नाही कोणाला.
हा, बर बर. हम्म हम्म हम्म. हा हा हा
जरी आम्हाला कार्यक्रम मशीनचा घ्यायचा झाला किंवा मालक आम्हाला असं असं मशीनचा कार्यक्रम घ्यायचा आहे, सण आलाय, आकाड आलाय, म्हशी पळवायचा आहे, बरं ठीक आहे घ्या, चौकात अशी जरा अडचण असती, रहदारी असती, ठीक आहे जावा, मी काय असेल ते बोलून तुम्हाला करावं लागतो.
हा. हम्म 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 हम्म
आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. फक्त मालकांच्या एकदा कानावर घातलं की मालक आम्ही कार्यक्रम घेणार आहात, संपला, तुम्ही कार्यक्रम पूर्ण पार पडला आपला.
हम्म हम्म
आणि आमच्या चौकाचं वैशिष्ट्य एवढं आहे, किती म्हशी येतात आम्हाला सुद्धा कळत नाही, एवढं भारावून जाते मन, किती म्हशी पळवा भारावून जाते.
हम्म. बर बर. ही कधी का असतो कार्यक्रम तुमचा?
आकाडात असतो
आखाडात असतो,
दिवाळी.
आणि दिवाळीत असतो. आता थोडं प्रॉब्लेम आहे, ते आडवं टाकले हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं ते पूल पाडणार ना, त्याच्यामुळे 1-2 वर्षाला जत्रा झाली नाही.
दिवाळीत. हा, रेल्वेचा. हा हा.
ते ज्या दिवशी निघेल त्याशी अजून तेवढ्याच जोराने आणि त्याच्यापेक्षा जास्त ह्याच्याने जत्रा भारी होणार.
बर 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 बर. हम्म. बर बर बर. हे असणारे आपल्याबद्दल म्हणजे सोलापूर मधले एक टॉपचं नाव, युवा वर्गासाठी आदर्श असणारे हर्षल मालक गायकवाड यांची आज आपल्या वादळवाट 5577 या चॅनलवर आपण सुंदर अशी मुलाखत दाखवलेली आहे. आणि हर्षल मालकांचा गोटा, हर्षल मालकांचं स्वतःचं मालक ही बिल्डिंग आपलीच आहे का स्वतः?
हो हो, आपली स्वतःची आहे.
हा चालू आहे,
ही काय हे अर्धा कोटीच्या पुढली बिल्डिंग आहे मालक ही, आणि एकरभर रानातच बांधायला ही सगळी
बांध घरात. <laughs> हा
हा हा
म्हशीचीच कृपा आहे.
हा, म्हशीचे वैभव ती जी उभा केलंय पूर्ण आपल्या ह्याच्यावरच, म्हणजे म्हशीच्या ह्या लक्ष्मीमुळे आमची एवढी मोठी लक्ष्मी आहे बघा.
ही किती जागा आहे आपला सोलापुरातला एकूण ही एरिया?
कुठला? हा 2 एकराचा आहे प्लॉट.
एरिया 2 एकराचा प्लॉट हा सिटीत आहे.
2 एकर सिटीत जागा आहे. बाहेर ती इस्टेट तर सांगायची सोय नाही, आणि बंगला आणि इथलं एवढंच बघूया आपण. फार मोठा आदर्श निर्माण झाला तुमच्या माध्यमातून. पंढरपुरी म्हशीमध्ये काम करणाऱ्या युवा वर्गासाठी हर्षल मालक गायकवाड हे निश्चित आदर्श राहतील. मालक धन्यवाद, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आमच्या वादळवाट 5577 या
ओके.
तुम्ही आलात, आभार व्यक्त करा.
चॅनलला दिला त्याबद्दल तसं आभारी आहोत तुमचं.
तुमच्या माध्यमातून
तुमच्या यूट्यूब चॅनलला सगळ्यात जास्त आणि पूर्ण Maharashtra त फेमस करण्यासाठी आम्हाला काही आमच्याकडून फॉलोअर्स म्हणा जेवढे काय असतील
चॅनलच्या.
हा हा.
सगळं मी तुम्हाला पुरवठा करतो आणि तुमच्या यूट्यूब चॅनलला मी आभार व्यक्त करतो. आणि कुठलेही संकट असू द्या, कुठलाही वेळ काय काही राहू द्या, तुम्हाला जेवढं बी काय वाटलं काय इथं कमी पडतंय आम्हाला फोन करा, आम्ही तुमच्या पाठीमागं केव्हा पण उभे राहू.
धन्यवाद मालक, आपल्यासारख्या या कर्तृत्वान युवाला आमच्या वादळवाटचा सलाम. धन्यवाद. ओके मालक.